मी कोणालाच भीत नाही, माझा रस्ता क्लिअर आहे, मराठा समाजाला टक्कर देण्याचं काम कोणी करू नये, अशा शब्दात मनोज जरांगे पाटील यांनी ड्रोन प्रकरणानंतर माध्यमांशी बोलताना प्रत्युत्तर दिलंय.
तुमच्या जीविताला धोका आहे असं वाटतंय का तुम्हाला?
नाही नाही, ते काय मारतात मला. आणि मग इतकं आग्यामुळे काय आलंय सहा कोटी मराठ्याचं, एवढं सोपं आहे का त्याला? ते कोण आहे त्याला? त्याने त्या नादात पडू नये आता लफड्यात. त्या याल ते पाच सात दिवसापासून चालू आहे ती, येतंय जातंय, पण ते लयच लांब आहे वर, ते असं टप्प्यात येतच नाही, एका गोट्यात खाली पडतो आम्ही त्याला, पण ते लयच लांब आहे ते तिकडं. त्याने काय होणार नाही. तुम्ही मला किती बदनाम करायचा प्रयत्न केला, दहशत निर्माण करायचा प्रयत्न, मी नाही हटू शकत. मी तुम्हाला विकत घेऊ शकत नाही, तुम्ही मला घेऊ शकत नाहीत, तुम्ही मला मॅनेज करू शकत नाहीत, माझी निष्ठा तुम्ही कधीच विकत घेऊ शकत नाहीत. त्याच्यामुळे तुमचे हे प्रयोग असतील आता की आता शेवटचे प्रयोग लय दिवसापासून चालू आहे ते, व्हिडिओ बनायचे, कुठं रेकॉर्डिंग बनायच्या, काहीतरी गैरसमज समाजात पसरायचा, मला हटवायचं तिथून, कारण मी काय बाकीच्यानी होत नाही, पदानी फिदानी आता येत नाही. आणि माझा मराठा समाज मी एकजूट केल्यामुळं यांची पोटदुखी ताकद दाखवली मराठ्यांनी ह्यावेळेस, चांगल्या चांगल्याला हिसका दाखवला, मराठ्याची ताकद काय असती विधानसभेला मराठी दाखवणार आहेत. त्यामुळे हे प्रयोग सुरू असतील त्यांचे, कारण काही पेनं बी खरेदी करायचे ऑर्डर दिल्या जरून, असं बी काहीतरी कॅमेऱ्याचे पेनं, असं बऱ्याचशा गोष्टी चालू आहेत पाच सात दिवसापासून. कारण काय आता किती झाकलं ना थांबत नाही. पण माझं म्हणणं आहे बाबा शांत राहावा, समाजाचा विषय, दुसऱ्याच्या कुटुंबाचं वाटोळं करायला निघालात, एखाद्या जातीचं वाटोळं करायला निघालात, आंदोलनाचं वाटोळं करायला निघालात, आरक्षणाचं वाटोळं करायला निघालात, आपल्याला पण परिवार असतो, आपल्याला सुद्धा समाज आहे, आपले आपले सुद्धा आंदोलन आहेत, असे अनेक प्रकार आहेत. त्यामुळं पश्चाताप करायला एक मिनिटाचा वेळ मिळणार नाही. ही महाचूक कधीच करायची नाही. मतभेद असतात, नाराजी असतात, पण ह्या भानगडीत नाही पडायचं. मी नाही भेत, मी माझा रस्ता क्लिअर आहे, मला काय बोलायचं आहे मी स्पष्ट बोलतो. कारण माझा खरंच सांगतो तुम्हाला मायनस पॉईंटच ते, मी खरं बोलतो आणि ते बऱ्याच जणाला खटकतं. माझ्या पोटात कपट नाही आहे, मी निर्भीडपणानं बोलतो, म्हणून तर माझा समाज एक झाला आहे. आणि या समाजाशी टक्कर द्यायचं काम नाही करायचं कुणी कधीच, कारण मी नाही हटू शकत. तुम्ही काहीही केलं, ड्रोन फिरण हे असलं तर लय बघितलंय मी. मी बावीस वर्षापासून हे संकट झेलतोय, मी काय समजत नाही असल्या संकटाला आणि संकटाला. मी उद्या मराठ्यासाठी मरायला तयार, पण मागं हटायला तयार उद्याही. आणि मी तर आता कुठं बी राहणार, आता तर आंतरवालीत मी कुठं बी राहणार. आता मी आंतरवालीवर बी फिरवायला लागले नाही, आता कोण आहे काय माहीत नाही. काय असतं आमच्या आमच्या जुटून द्यायचं, हे कोणाला नादच असतात. बाहेरचा कोणी येईन एखादा फिरीन इकडं, मग आपण संशय घेणार. मी संशयवृत्तीच नाही, मी फक्त खरं बोलतो, त्याला संशयाची जोड देते. त्यामुळं आमच्यात काहीच होणार नाही, किती ड्रोन फिरेल तरी आम्ही वादविवाद ओबीसी बांधवात आणि मराठा बांधवात कधीच होऊ देणार.